सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायती नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे उमेदवार उज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर राजकीय वाद चव्हाट्यावर आला. या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. भाजप नेते राजन पाटील यांच्या सून प्राजक्ता पाटील यांना बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आले असले तरी थिटे यांनी आता मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. अर्ज बाद करण्याच्या प्रक्रियेत अनियमितता असल्याचा आरोप करत त्यांनी याचिका दाखल केली. यश मिळाल्यास निवडणूक प्रक्रिया थांबण्याची शक्यता व्यक्त होताना दिसत आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. अनगर नगरपंचायतीच्या पहिल्या निवडणुकीसाठी सतरा नोव्हेंबरला उज्वला थिटे यांनी पोलीस संरक्षणात अर्ज दाखल केला होता. मात्र अठरा नोव्हेंबरला छाननी दरम्यान सूचकाची स्वाक्षरी नसल्याचे कारण देत तो बाद करण्यात आला. यामुळे अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी अर्ज मागे घेतला आणि प्राजक्ता पाटील यांची बिनविरोध निवड झाली. थिटे यांनी मात्र हा अर्ज राजन पाटील यांच्या राजकीय दबावामुळे बाद झाल्याचा आरोप केला असून हे षडयंत्र आहे, मी कोर्टात दाद मागणार असेही सांगितले. या पार्श्वभूमीवर मुंबई उच्च न्यायालयात दाखल झालेल्या याचिकेमुळे अनगरची निवडणूक प्रक्रिया अडचणीत सापडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit Pawar गटाच्या उमेदवार उज्वला थिटे यांनी मुंबई उच्च न्यायालयात अर्ज दाखल करत अर्ज बाद करण्याच्या निर्णयाला आव्हान दिले. याचिकेत अर्ज छाननी प्रक्रियेत पारदर्शकता नसल्याचा आणि राजकीय हस्तक्षेप असल्याचा मुद्दा उपस्थित केला. कोर्टाने जर स्थगिती दिली तर अनगर नगरपंचायतीची बिनविरोध निवड रद्द होऊन पुन्हा मतदानाची प्रक्रिया राबवावी लागेल. याचिकेची सुनावणी लवकरच होण्याची शक्यता असून महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला नोटीस बजावण्याची मागणी देखील केली. हे प्रकरण स्थानिक पातळीवरून राज्याच्या राजकारणात पोहोचले असून Ajit Pawar गटाला मोठा धक्का दिसत आहे. अनगरचे माजी आमदार राजन पाटील यांचे पुत्र बाळराजे पाटील यांनी सोशल मीडियावर अजित पवारांवर टीका करत वादग्रस्त व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामुळे तणाव आणखीन वाढला. कोर्टाने स्थगिती दिली तर अनगरसह इतर नगरपंचायतीच्या निवडणुकांना उलटफेर होऊ शकते. राज्यातील बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुका दोन डिसेंबरला होत असल्याने प्रकरण महत्त्वाचे ठरले. राष्ट्रवादी Ajit Pawar गटातील स्थानिक नेत्यांमध्ये अस्वस्थता दिसून येते. थिटे यांच्या पाठिंब्यामुळे पवार गटाला सळो की पळो करावे लागेल का, ही चर्चा देखील रंगताना दिसत आहे. हे सर्व माजी आमदार राजन पाटील यांनी फेटाळले असून निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आहे असे म्हटले आहे. मात्र थिटे यांच्या याचिकेमुळे राजन पाटील यांच्या गटाची बिनविरोध परंपरा धोक्यात येणार असल्याचे चिन्ह दिसत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगर प्रकरण महाराष्ट्राच्या स्थानिक राजकारणात नव्या वादळाची चाहूल देत आहे. कोर्टाच्या निर्णयावर सर्व काही अवलंबून असून येणाऱ्या निर्णयाकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. तसेच आपल्या भागातील, राज्यातील तसंच देश देशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच N G T V Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आत्ताच लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा. तसेच नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.